महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे news channel D P A news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील जवळा या गावातील जलजीवन मिशन योजनेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. शासनाकडून लाखो रुपये देऊन जलजीवन मिशन योजनेचे काम केले जात आहे. त्यातच बुलढाणा जिल्ह्यातील जवळा गावातील जलजीवन मिशन योजनेच्या विहिरीचे काम एका कॉन्ट्रॅक्टदाराने घेतले होते. मात्र पन्नास फूट विहीर खंदून विहिरीला पाणीच लागत नाही असे सांगत विहिरीचे काम बंद करून अधिकारी व इंजिनियर व ग्रामपंचायतच्या आशीर्वादाने व कोर बोर न मारता हे काम केले आहे, असे आरोप करत एका गावकऱ्याने त्या विहिरीमध्ये बसून देवीदास मोरे यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले.
मी देवीदास बबन मोरे, अखिल भारतीय रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहे. आमच्या जवळा गावामध्ये जल जीवन मिशनची योजना रा सोनू चनखोरे यांनी कॉन्ट्रॅक्ट घे घेतलेला आहे आणि तो कॉन्ट्रॅक्ट त्याचं इस्टिमेट आहे बहात्तर लाख एक्याऐंशी हजार पाचशे अठ्ठावीस रुपये. आणि सोनू सोनखोरे यांनी इंजिनियर इंजिनियर व अधिकारी व ग्रामपंचायतच्या हातमिळवणी करून स्कोअर बोर न मारता डायरेक्ट स्पॉट घेऊन हिवरा साबळे पाझर तलावामध्ये स्पॉट घेऊन विहीर खोदलेली आहे. या विहिरीला टोटल काळा पाषाण लागलेला आहे आणि आडवे होल मारले त्यातून नॉर्मल पाणी येते. आणि आज दिनांक सात तारखेला इंजिनियर व अधिकारी आले आणि त्यांनी सांगितलं व आम्ही कोरबोर घेतलेला आहे, डॉक्युमेंटरी कोरबोर घेतलेला आहे, ओरिजिनल कोरबोर घेतलेला नाही. तर आमचं एकच म्हणणं आहे की बुवा यांनी आम्हाला जवळा गावासाठी सर्व गावकऱ्यांना वन वन एक किलोमीटर पाण्यासाठी बाहेर फिरावं लागतं. तर आमची एकच मागणी आहे की जोपर्यंत दुसऱ्या ठिकाणी स्कोरबोर मारून स्पॉट देत नाहीत तोपर्यंत देवीदास मोरे हे त्याच विहिरीमध्ये अन्नत्याग आंदोलन चालू ठेवणार आहेत.
तर या आंदोलनाचे पुढे काय होते, काय घडते हे देखील बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. तसेच शासन प्रशासन या आंदोलनाची दखल घेणार का, असा सवाल देखील नागरिकांच्या वतीने उपस्थित होत आहे. तर सरकारी अधिकारी, पोलीस अधिकारी व कर्मचारी आंदोलनस्थळी उपस्थित असल्याचे दिसत आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी आदिनाथ लोकडे, मेहकर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.